नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता सुरू आहे श्रावण महिना. श्रावण महिना आला की येतात ते श्रावणी सोमवार आणि या सोमवारी केली जाते उपवास सोडायला आळूची वडी. चला तर आपण बनवूया एक वेगळ्या प्रकारची आळूवडी. तर आपण आज बनवणार आहोत सुरळीची आळूवडी. त्यासाठी मी घेणार आहे ही कोवळी आळूची पाने, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, याची देठं काढून घेतलेली आहेत. एक वाट एक मोठी वाटी बेसन पीठ, मीठ, लाल तिखट, तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता, खाण्याचा सोडा, बारीक कापलेली कोथिंबीर आणि पाणी. सर्वात प्रथम आपण एका भांड्यामध्ये हे बेसन पीठ घालून घेऊया. मी साधारणतः आठ ते दहा पानं आळूची घेतलेली आहेत. त्यामध्ये आपण घालणार आहोत साधारणतः एक छोटा चमचा मीठ, बारीक कापलेली कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट, खाण्याचा सोडा. आळूची पानं ही काही वेळेस खवखवतात घशामध्ये, तर ती खवखवू नये यासाठी त्यामध्ये खाण्याचा सोडा किंवा लिंबू पिळला जातो. मी येथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया. आता आता हे बेसन पीठ आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. खूप पातळ असं पीठ करायचं नाही आपल्याला. हे पहा, आपलं हे बेसन पीठ मिक्स झालेलं आहे. या पद्धतीने आपण खूप पातळही करायचं नाहीये, थोडंसं घट्ट ठेवायचंय. आता आपण एक ताट घेऊया, त्यामध्ये हे आळूचं पान घेऊया. हे आळूचं पान या पद्धतीने पालथं ठेवायचं आहे आणि या पानाला मागच्या बाजूने हे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने हे पीठ लावल्यानंतर मी आणखीन एक पान घेते, ते या पद्धतीने यावर ठेवते. तुम्ही एका पानाची देखील वडी करू शकता. मी इथे दोन पानं वापरलेली आहेत. या पद्धतीने पीठ लावून झाल्यानंतर आपण या पानाची सुरळी करणार आहोत.
या पद्धतीने हे पान गोल गोल फिरवायचे आहे. या पानाची सुरळी करून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपली ही आळूवडी suralichi आळूवडी लावून घेतलेली आहे. आपण ही बाजूला ठेवूया आणि या पद्धतीने बाकीची पानं देखील लावून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने आपण सर्व पानांच्या वड्या लावून घेतलेल्या आहेत. एका वडीमध्ये दोन दोन पानं घालून या पद्धतीने मी सहा वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. या वड्यांना म्हाळाच्या महिन्यामध्ये म्हणजेच पितरांच्या वेळेस खूप मान असतो आणि गणपतीच्या म्हणजेच गौरी गणपतीच्या वेळेस गौरीला जो नैवेद्य दाखवला जातो त्यामध्ये ह्या सुरळीच्या वडीला खूप महत्त्व आहे. या वडीचा समावेश या नैवेद्यामध्ये असतो. चला तर आपण आता या वड्या तळून घेऊया. मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता त्यामध्ये आपण ह्या वड्या हळूच सोडायच्या आहेत आणि बारीक गॅसवर ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या आपण आता पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूला देखील ह्या तळल्या पाहिजेत यासाठी. हे पहा, आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत आणि त्याचा कलरही चेंज झालेला आहे. आता आपण ह्या वड्या काढून घेऊया. या पद्धतीने उरलेल्या वड्या देखील आपण तळून घेणार आहोत. या पद्धतीने आपण उरलेल्या वड्या देखील तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तयार आहे आपली suralichi आळूवडी.